नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nilesh Kankal math basic YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आहे. आज आपण पाहणार आहोत math first S S C बोर्डचं practice set two point four, find the value of A B C. Okay, म्हणजे आपल्याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये कम्पेअर करायचं आहे आणि ए बी सीची व्हॅल्यू फाईंड करायची आहे. त्यातलं फर्स्ट एक्झाम्पल आपण बघणार आहोत. बघा काय दिलेलं आहे, x square minus seven x plus five is equal to zero असं आपल्यासमोर एक्झाम्पल दिलेलं आहे. त्याला कम्पेअर विथ करायचं आहे. ओके, सोल्युशन या ठिकाणी जे आपल्याला एक्झाम्पल दिलेले ते आपण परत एकदा राईट करूया. Then compare with करायचं आहे, त्याला कम्पेअर विथ करायचे a x square plus b x plus c is equal to zero याच्यामध्ये कम्पेअर करायचं आहे. मग आपल्याला याच्यासोबत कम्पेअर करताना एची व्हॅल्यू किती येणार या ठिकाणी? वन येणार. Okay, b is equal to किती येणार? Minus seven. Then c is equal to किती येणार? Plus five. अशा पद्धतीनं आपण फर्स्ट एक्झाम्पल या ठिकाणी बघितलेलं आहे. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघणार आहोत. काय दिलेलं आहे बघा, टू एमचा square is equal to five m minus five असं दिलेलं आहे. मग आपण याला सोल्युशन लिहिताना काय करायचं आहे, पहिले स्टँडर्ड फॉर्ममध्ये त्याला लिहायचं आहे. स्टँडर्ड फॉर्म म्हणजे कसं, टू एमचा square minus five m plus five is equal to zero याला आपण काय म्हणू, स्टँडर्ड फॉर्म. त्याच्यानंतर याला काय करायचं आहे, कम्पेअर विथ. ओके विद्यार्थी मित्रांनो, कम्पेअर विथ करायचं आहे. कशासोबत करू आपण compare with? Then standard compare with the a x square plus b x plus c is equal to zero याच्यासोबत आपल्याला कम्पेअर करायचं. मग याची व्हॅल्यू किती येणार इथे? Two. Then b is equal to किती येणार या ठिकाणी? Minus five. Okay, then c is equal to किती येणार? Plus five. अशा पद्धतीनं आपण हे छानसं उदाहरण या ठिकाणी बघितलेलं आहे. थर्ड एक्झाम्पल आपल्याला बघायचं आहे. त्या ठिकाणी दिलेलं आहे बघा, y square is equal to seven y. असं एक्झाम्पल आलेलं असताना सोल्युशन कसं लिहायचं बघा विद्यार्थी मित्रांनो. Y square y square minus seven y इकडं is equal टूच्या राईट साईडला काय आहे? प्लस सेवन आहे. सेवन वाय इकडं लेफ्ट साईडला आल्यावर काय होईल? Minus seven y is equal to zero. पण या ठिकाणी एक व्हॅल्यू तर अबसेंट आहे कॉन्स्टंटची, म्हणून याला आपण काय करू, y square minus seven y plus zero is equal to zero अशा ठिकाणी त्याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर याला कम्पेअर विथ करायचं आहे a x square plus b x plus c या स्टँडर्ड फॉर्ममध्ये कन्वर्ट केल्यानंतर एची व्हॅल्यू या ठिकाणी येणार वन, बीची व्हॅल्यू येणार मायनस सेवन आणि इथं सीची व्हॅल्यू येणार झिरो. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण या ठिकाणी बघितलेलं आहे.
आता आपल्या सेकंड एक्झाम्पल या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. सेकंडमध्ये solve the following quadratic equation using formula method. आता फॉर्म्युला मेथडनं आपल्याला कशा पद्धतीने सोडवायचं आहे त्याचा आपण विचार करू. हे तिसरी पद्धत आहे फॅक्टराईज मेथड, त्याच्यानंतर कंप्लीट स्क्वेअर मेथड आणि तिसरी मेथड आहे फॉर्म्युला मेथड. तर तीनपैकी एक तुम्हाला बोर्डच्या एक्झामला येण्याची शक्यता असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी क्वाड्रेटिक इक्वेशन तुम्हाला दिलेलं आहे x square plus six x plus five is equal to zero. आता हे जे इक्वेशन दिलेलं आहे क्वाड्रेटिक इक्वेशन ते आपण या ठिकाणी पुन्हा लिहू. ओके, फर्स्ट या ठिकाणी आपण बघितलं. त्याच्यानंतर याला स्टँडर्ड फॉर्म आहे का बघायचं आहे. स्टँडर्ड फॉर्म असल्यानंतर त्याला कम्पेअर विथ करायचं आहे. ओके, कम्पेअर विथ करायचं आहे a x square plus b x plus c is equal to zero. Then find the value of a. Aichi value या ठिकाणी वन येणार, then बीची व्हॅल्यू या ठिकाणी येणार प्लस सिक्स आणि सीची व्हॅल्यू येणार या ठिकाणी प्लस फाईव्ह. ओके, अशा पद्धतीनं आपण ए बी सीची व्हॅल्यू या ठिकाणी काढलेली आहे. त्यानंतर आता फॉर्म्युला मेथडमध्ये आपल्याला सॉल्व करायचं आहे. तर b square b square minus four a c याची व्हॅल्यू आपण पहिले काढून घेऊ. बीची व्हॅल्यू या ठिकाणी आहे सिक्स, म्हणून सिक्सचा square minus four into a म्हणजे किती आहे वन, आणि सीच्या ऐवजी किती घ्यायचे फाईव्ह. ओके, सिक्सचा स्क्वेअर किती होतो thirty six minus four one जा four, four five jar twenty. Thirty सिक्समधून twenty काढा किती उरली या ठिकाणी सिक्स्टीन. अशी बी स्क्वेअर मायनस फोर एची व्हॅल्यू या ठिकाणी आपल्याला आलेली आहे. आता बाय युजिंग फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. X is x is equal to minus b plus or minus in bracket b square minus four a c divided by two a, अशा पद्धतीनं हा फॉर्म्युला आहे. ओके, मग आपण या ठिकाणी पुट व्हॅल्यू करू. मायनस बीची व्हॅल्यू किती आहे या ठिकाणी सिक्स दिलेली आहे. Okay, then plus minus b square minus four Aichi value किती आलेली आहे सिक्स्टीन, त्याला divided by two into one. अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी व्हॅल्यू पुट केलेली आहे. आता आपण या ठिकाणी इकडे सोडूया. एक्स is equal to आता minus six then plus minus इथं स्क्वेअर रूट किती निघतं सिक्स्टीनचा फोर आणि या ठिकाणी divided by two one jar two. Okay, then x is equal to minus six plus four divided by two, therefore x is equal to सिक्समधनं four काढा किती उरतात minus two divided by two, therefore x is equal to minus one. Or या ठिकाणी एक्स is equal to किती येणार minus six minus four divided by two, therefore x is equal to minus ten divided by two, therefore x is equal to किती येणार मायनस फाईव्ह. अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी रूट फाइंड केलेले आहे. देअरफॉर या ठिकाणी आपण आन्सर लिहू शकतो minus one comma minus five are the are the root of are the roots of the given roots of the given quadratic equation.
Quadratic equation. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी formula method बघितलेली आहे. तर सेकंड एक्झाम्पल या ठिकाणी आपण राईट केलेले बघा, x square minus three x minus two is equal to zero. या ठिकाणी आपण सोल्युशन बघणार आहोत. X square minus three x minus two is equal to zero standard फॉर्ममध्ये लिहिलेले आहे. Compare with the a x square plus b x plus c is equal to zero, then a is equal to one, b is equal to minus three, c is equal to minus two. Okay, पहिले फाईंड करू आपण b square minus four a c is equal to in ब्रॅकेटमध्ये minus थ्रीचा square minus four multiply one multiply minus two. Okay, थ्रीचा square nine minus minus plus eight होतं, is equal to seventeen. Okay, then the find formula method आपण बघतो आहे. X is equal to minus b plus minus in ब्रॅकेटमध्ये in square root b square minus four c divided by two a. Okay, x is equal to बीची व्हॅल्यू या ठिकाणी ठेवू, minus in bracket minus three plus minus in square root seventeen divided by two multiply one. Therefore x is equal to minus minus काय होतं इथं plus three plus minus in surd of seventeen divided by two. याला मग आपण सेपरेट लिहू, x is equal to three plus in surd of seventeen divided by two or x is equal to three minus in surd of seventeen by two. Therefore answer या ठिकाणी three plus seven in surd of seventeen by two comma three minus in surd of seventeen by two are the root of quadratic equation. अशा पद्धतीने आपण हे सॉल्व करू शकतो. थर्ड एक्झाम्पल आपण या ठिकाणी बघत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, three m square plus two m minus seven is equal to zero. या ठिकाणी सोल्युशन बघायचं आपल्याला फॉर्म्युला मेथडनं. Three m square plus two m minus seven is equal to zero हे स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहिलेलं आहे. Compare with the a x square plus b x plus c is equal to zero, then the a is equal to किती लिहिणार आपण three comma b is equal to किती two, then c is equal to minus seven.
ते फोन चालू होतं तिथं ते
B square minus four a सीची व्हॅल्यू आपण पहिले काढून घेऊ.
शेजारचं ते का call
is equal to in ब्रॅकेटमध्ये टूचा square minus four multiply three multiply minus seven. या ठिकाणी टूचा स्क्वेअर फोर आणि मायनस मायनस काय होतं plus, four two za twelve, twelve three za eighty, twelve seven za eighty four, four plus eighty four is equal to किती आहे तर twenty eight eighty eight.
कॉलेजमध्ये काही ते कागदपत्र कागद कागदपत्र काही राहिले होते तिथे, ते आणा
Okay, then the by using the formula method या ठिकाणी x is equal to minus b plus minus in square root of b square minus four a c divided by two a. Value आपण या ठिकाणी पुट करू. X is equal to minus बीची व्हॅल्यू आहे two plus minus in under root eighty eight divided by two multiply three. Therefore x is equal to minus two plus minus in bracket twenty two multiply four.
नवऱ्यानं तुला बरोबर राहते तो काही नाही काहीच नाही बोलायचं.
या ठिकाणी आपण एटी एटचे फॅक्टर इथं पाडलेले आहे आणि डिवायडेड बाय टू थ्री जार किती येणार six.
काही नाही ना.
Okay, my x is equal to minus two plus minus, आता फोरचं स्क्वेअर रूट किती आहे इथे टू आपण बाहेर काढून घेतलं आणि सर्ड ऑफ ट्वेंटी टू तसंच ठेवलं डिवायडेड बाय सिक्स. या ठिकाणी टू आणि टू टूला डिवाइड होतं म्हणून मायनस टू काय करू आपण कॉमन काढू. ब्रॅकेटमध्ये राहील one plus minus in square root of twenty two divided by six. या ठिकाणी इथं आपण काय करूया, भाग देऊ. Two three are six. Okay, one plus minus in square root of twenty two divided by three. X is equal to one plus minus in surd of twenty two divided by three. मग आपण त्याला एक separately x is equal to one plus square root of twenty two divided by three or x is equal to one minus in surd of twenty two divided by three. मग या ठिकाणी आपण आन्सर अशा पद्धतीनं देऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी थर्ड एक्झाम्पल पाहिलेलं आहे. फोर्थ एक्झाम्पल आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म्युला मेथडचं. Five m square minus four m minus two is equal to zero अशा पद्धतीने एक्झाम्पल दिलेलं आहे. कम्पेअर विथ त्याला करू आपण a x square plus b x plus c is equal to zero. आता या ठिकाणी एची व्हॅल्यू किती येणार? फाईव्ह, बीची येणार मायनस फोर आणि सी is equal to किती येणार? Minus two. Okay, then the find the b square minus four a c is equal to in bracket minus four square minus four multiply five multiply minus two. आपण पुढे व्हॅल्यू केली. मायनस फोरचा स्क्वेअर किती येईल? सिक्स्टीन. मायनस मायनस काय करायचं? Plus. Four five are twenty, twenty two are forty. Sixteen plus forty किती येणार? Fifty six. Okay, then आपल्याला फॉर्म्युला मेथड आहे म्हणून x is equal to minus b plus minus in bracket आपलं in surd of b square minus four c divided by two a. आपण या ठिकाणी पुढं व्हॅल्यू करू बीची. Minus in bracket minus four plus minus in square root of fifty six divided by two multiply Aichi value आहे five. Okay, then minus minus काय होईल? जाईल प्लस फोर आणि plus minus in square root of fifty सिक्सचे factor काढू. Fourteen four are fifty six, then divided by किती येणार? Ten. X is equal to four plus minus, आता फोरचं स्क्वेअर रूट आपण या ठिकाणी काढून घेणार किती? Two instead of fourteen divided by ten. या ठिकाणी टूनं टू कॉमन काढायचे, ब्रॅकेटमध्ये राहील two plus minus instead of fourteen divided by ten. Okay, मग टूने आपण टेनला डिवाइड करू. Two one za two, two five za ten. म्हणून two plus minus in surd of fourteen divided by five. मग याला सेपरेट करू. X is equal to two plus in surd of fourteen divided by five or x is equal to two minus in surd of fourteen divided by two. अशा पद्धतीने आपण आन्सर लिहू शकतो. Are the root of the quadratic equation. Fifth नंबरचा एक्झाम्पल आपल्याला बघायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. Y square plus one by three y is equal to two असं दिलेलं आहे. त्याला आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये पहिले लिहून घेणार आहोत. Y square plus one by three y minus two is equal to zero. Okay, आता या ठिकाणी हा डिनोमिनेटरचा थ्री आपल्याला कॅन्सल करायचा आहे. त्याच्यामुळे both side both side multiply multi multiply कितीनं करायचं आहे आपल्याला? थ्रीनं. थ्रीनं मल्टिप्लाय करू म्हणजे काय येईल? Three y square plus three three cancel होऊन जाईल. One y minus six, two three jar किती होणार? Six is equal to zero. Okay, then a x square plus b x plus c is equal to zero याच्यासोबत कम्पेअर विथ करायचं आहे. A is equal to three, B is equal to one, then c is equal to minus six अशा ठिकाणी व्हॅल्यू आपण लिहिलेली आहे. Okay, then b square minus four a c is equal to, याच्यामध्ये पुढचं व्हॅल्यू करू आपण ब्रॅकेटमध्ये वनचा स्क्वेअर मायनस फोर मल्टिप्लाय एची व्हॅल्यू आहे थ्री मल्टिप्लाय सीची व्हॅल्यू आहे मायनस सिक्स. वनचा स्क्वेअर वन, मायनस मायनस या ठिकाणी प्लस होऊन जाईल. Four three are twelve, twelve six are seventy two, seventy two plus one किती येणार? Seventy three. ही झाली b square minus four a सीची व्हॅल्यू. formula method सोडवायचं आपल्याला. X is equal to minus b plus minus in by inside of b square minus four a c divided by two a. Okay, मग या ठिकाणी मायनस बीची व्हॅल्यू आहे one plus minus inside of seventy three divided by two multiply three. आता x is equal to minus one plus minus inside of seventy three, okay, two three किती होणार? Divided by six. मग आता हे प्लस मायनसमध्ये आहे, एकदा प्लस लिहू आणि एकदा मायनस लिहू. Therefore x is equal to minus one plus inside of seventy three divided by six or x is equal to minus one minus inside of seventy three divided by six. Answer आपण या ठिकाणी लिहू शकतो minus one plus inside of seventy three divided by six comma minus one minus inside of seventy three divided by six are the root of quadratic equation. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी हे सोल्युशन बघितलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सिक्स नंबरचं उदाहरण सॉल्व करायचं आहे. Five x square plus thirteen x plus eight is equal to zero. Okay, या ठिकाणी याला कम्पेअर विथ आपण करणार आहोत. कम्पेअर विथ करायचं आहे a x square plus b x plus c is equal to zero. Therefore a is equal to आपण लिहिणार five, b is equal to लिहिणार प्लस थर्टीन आणि सी is equal to लिहिणार plus eight. Then b square minus four a सीची व्हॅल्यू आपण काढणार आहोत. थर्टीनचा square minus four multiply five multiply eight is equal to थर्टीचा square करू आपण one hundred sixty nine minus four five za twenty, twenty eight za one sixty. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी one sixty nine minus one sixty करून किती आन्सर येणार आपलं? नाईन. आता या ठिकाणी आपण फॉर्म्युला लिहिणार minus b plus minus inside of b square minus four a c divided by two a. Okay, पुढचं व्हॅल्यू आपण मायनस बी, बीची व्हॅल्यू किती आहे? Thirteen plus minus inside of किती येणार? Nineteen divided by two multiply किती येणार? फाईव्ह. ओके, आपण या ठिकाणी पुढची स्टेप बघू. आता या ठिकाणी x is equal to minus thirteen. आता इथं प्लस मायनस नाईनचं स्क्वेअर रूट किती निघते या ठिकाणी? Three divided by two five za किती होतात? Ten. Therefore x is equal to minus thirteen plus three divided by ten or x is equal to minus thirteen minus three divided by ten. अशा पद्धतीने आपण टू वेळेस त्याला लिहून घ्यायचं. Therefore x is equal to आता इथं minus sixteen divided by ten, याला आपण डिवाईड करू किती ना? टूनं डिवाईड करू म्हणजे मायनस एट बाय फाईव्ह. या ठिकाणी आपल्याला पहिला फॅक्टर इथं मिळालेला आहे. ऑर आता या ठिकाणी x is equal to हां, सॉरी हां, आता या ठिकाणी थोडं चुकलेलं आहे बघा. मायनस थर्टीन प्लस थ्री म्हणजे इथं किती येतात? Minus ten divided by minus ten. इथं कॅन्सलच करायचं, किती होतं? Minus one. Okay, then इथं x is equal to minus thirteen minus three किती येणार? Minus sixteen divided by ten. Therefore x is equal to minus eight by five. अशा पद्धतीनं आपल्याला ॲन्सर सोल्युशन या ठिकाणी लिहिता येईल. Minus one comma minus eight by five are the root of are the root of quadratic equation. अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल पाहिलेलं आहे. प्रॅक्टिस सेट टू पॉईंट फोरमधलं थर्ड एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे, with the help of the flow chart given below, solve the equation x square plus two instead of three x plus three is equal to zero using the formula method वापरायची आहे. कम्पेअर इक्वेशन करायचं आहे तुम्हाला. A x square plus b x plus c is equal to zero. Find the value of a b c. Then arrow दाखवलेला आहे. Find the value of b square minus four c. Then the write the formula of solve the quadratic equation and substitute the value of A B C, find the roots, असं या ठिकाणी विचारलेलं आहे. ओके, मग आपण आतापर्यंत जे सॉल्व केलेले एक्झाम्पल आहे त्याच पद्धतीनं करायचं आहे. सोल्युशन्स आहे बघा. X square plus two instead of three x plus three is equal to zero. Compare with करायचा आहे. A x square plus b x plus c is equal to zero. A is equal to in one, b is equal to two instead of three आणि comma c is equal to किती येणार? थ्री. ओके, आता या ठिकाणी कम्पेअर विथ केल्यानंतर या ठिकाणी हे फर्स्टचा ॲन्सर आपल्याला आलेलं आहे. Then सेकंडमध्ये त्यांनी विचारलेलं आहे b square minus four a c. Okay, मग आपण या ठिकाणी काढणार आहे b square minus four a सीची व्हॅल्यू. इथं दिलेलं आहे, बीची व्हॅल्यू आहे टू इनसाइड ऑफ थ्रीचा square minus four into one into three. Then टूचा square या ठिकाणी फोर होतो आणि थ्रीचा स किती होतात? थ्री. आणि four one za four, three za twelve, म्हणजे twelve minus twelve is equal to किती येणार? झिरो. अशा पद्धतीने इथं जे सेकंड फ्लो चार्ट दिलेला आहे तो आपण इथं सॉल्व केलेला आहे. ओके, then याच्यानंतर तुम्हाला लिहायचा आहे फॉर्म्युला. मग आपण या ठिकाणी फॉर्म्युला लिहू. X is equal to minus b plus minus inside of b square minus four a c divided by two a. आता असा फॉर्म्युला आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? इथं रूट इक्वेशन काढायचं आहे. ओके, आता रूट the equation आपल्याला काढायचं आहे, तर आपण या ठिकाणी एक मोठा फ्लो चार्ट या ठिकाणी आपण घेणार आहोत. असा ॲरो इथं दाखवायचा आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी आपण घेऊ. फॉर्म्युला आहे आपल्याजवळ x is equal to minus b, बीची व्हॅल्यू आहे two instead of three, plus minus instead of किती आहे? B square minus four ए सीची व्हॅल्यू आलेली आहे zero, divided by two multiply one.
Okay, म्हणजे या ठिकाणी किती येणार? Minus two instead of three divided by two. मग आता इथे टू टू कॅन्सल करा, म्हणजे इथं येणार my minus instead of three. Okay, minus instead of three. Therefore इथं सोल्युशन आलेलं आहे x is equal to minus three or x is equal to minus instead of three. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी छानपैकी व्हिडिओ पाहिलेला आहे. शेअर करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. शेवटी इथं आन्सर लिहायचा आहे minus three instead of minus three comma minus instead of three are the root of the equation. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण छानपैकी उदाहरणं पाहिलेले आहेत. याचा नक्की शेअर करा व्हिडिओ आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की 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 छानपैकी प्रॅक्टिस करा. Okay, thank you, thank you, thank you.